मी सांगतोय आणि यानंतर आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहतोय त्या श्री महामंडलेश्वरजी आपले आशीर्वचन देण्यासाठी इथे आलेले आहेत. आपलं परमभाग्य आहे, आपण खूप सुदैवी आहोत की असं महनीय व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. आपले विचार त्यांनी मांडावेत अशी मी त्यांना विनंती करतो. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल, जय श्रीराम. मी इतर वक्त्यांसारखं पुन्हा पुन्हा जय श्रीराम म्हणणार नाही आहे, कारण हे जे काही वक्ते इथे आतापर्यंत जी काही भाषणं झाली किंवा त्यांनी निवेदनं दिली, हे प्रामुख्याने जेव्हा काही समारंभ किंवा जे सभा असतात त्यावेळी ते म्हणत असतात. पण आम्हाला या धर्माचं काम करत असताना सदैव कंटिन्यू ह्या श्रीराम, जय श्री महाकाल, वंदे मातरम ह्या नेहमीच पदाचा आम्हाला जयघोष करावा लागतो. शोकांतिका ही आहे की मी तुम्हाला 3 वेळा जर म्हटलं तर तुम्ही त्याचा आवाज वाढवाल, म्हणून मी पुन्हा एकदा एकदाच म्हणते की जय श्रीराम. धन्यवाद. की खरोखर ही जी चेतावणी आहे किंवा हा जो आनंद आहे किंवा ही जी समरसता आहे ही अखंड आपण इथून घेऊन जावी अशी मी सर्वांना विनंती करते. कारण स्मशान वैराग्य हे प्रत्येकाला माहिती आहे. आपण स्मशानात जातो तेव्हा प्रत्येकाला कळतं की अरे अरे हा माणूस किती मोठा होता, किती छोटा होता. तर त्याच्यामध्ये आपण भाग करतो की मोठा माणूस असेल त्याने खूप छान कार्य जगला, पण जाताना मात्र त्याची खूप व्यवस्था वेगळ्या पद्धतीत झाली, किंवा त्याच्यापेक्षा छोटा माणूस असेल त्याची व्यवस्था वेगळ्या झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ह्याच्यापेक्षाही आपली गती खूप वेगळी असेल असं आपल्याला वाटतं. त्याला स्मशान वैराग्य म्हणतात, कारण बाहेर गेल्यानंतर तो ते सगळं विसरून जातो. आणि मी तुम्हाला सर्वांना हेच सांगत आहे की स्मशान वैराग्य घेऊन इथून जाऊ नका, तर इथून जी आपल्याला जी आग आहे ती घेऊन जा. कारण हिंदू धर्मासाठी प्रत्येक वेळोवेळी तुमच्यासाठी असे वेगवेगळे विश्व हिंदू परिषद, RSS किंवा अजून नवीन नवीन संघटना जन्माला येणार नाही, कारण ह्या संघटना जेवढ्या जन्माला येतात तेवढ्या सरकार दाबवण्याचा प्रयत्न करते आहे. आजपर्यंत 90,000च्या वरती संघटना सरकारने दाबलेल्या आहेत. मग त्यासाठी सरकारची पातळी कुठली असू दे, आता कोणत्याही कोणाचं सरकार असू दे, पण आपल्यामध्ये दुही माजवण्याचं काम हे जे जर मुख्यतः जर करत असेल तर हिंदू समाजातलेच करंटक करत आहेत.
तुम्ही म्हणत असाल की मला प्रत्येक वेळी आपण प्रत्येकाची भाषण ऐकतो, प्रत्येकाचे आपण विचार ऐकतो, तेव्हा असं म्हणतो की हा समाजाचा माणूस इथे दुही वाजवतोय, पण त्याला साथ देणारे आणि त्याला इथे आपल्या भारतामध्ये पाय रोवण्याचं जे काम करतं ते आपले हिंदू मानवताच करते आहे. आज बांगलादेशीबद्दल आपल्याला खूप असं घृणा वाटते किंवा त्याच्याबद्दल राग येतो किंवा आतंक म्हणजे हे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आपल्याला खूप चेतून उठावं वाटतं, पेटून उठावं वाटतं. पण ही सगळी जी भावना आहे ही बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक लोक झाली, पण आपल्या भारताचं काय ह्याचा विचार केलाय का? भारतामध्ये अल्पसंख्याक लोक नाही झालीत का? कारण भारतामध्ये आज बांगलादेशीची कितीतरी लोक आपल्यामध्ये घुस करून आले, कितीतरी नेते राजकारणी लोक ओरडतायत की ह्या लोकांना बाहेर काढा. बाबासाहेबांचं मला एक मत जेव्हा आठवतं त्यांचं, त्यांनी एक मत दिलं होतं आपल्याला की त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा ह्याच्यातला शेवटचा व्यक्ती जेव्हा तो बाहेर जाईल तेव्हा मी या संविधानाचा स्वीकार करेन. आपल्याला ही गोष्ट कोणाला आठवते का? आपण संविधानाच्या पाठी आहोत, संविधान बदलाच्या पाठी आहोत, पण संविधान बदलणार कधी बदलायचं आहे त्यासाठी आपली उद्दिष्ट काय आहे हे आपण ठरवलेले आहेत का? आपली उद्दिष्ट जी अशी खूप माफक उद्दिष्ट आहे आणि ती उद्दिष्ट म्हणजे काय आहे तर ह्या भारतामध्ये समान कायदा आला पाहिजे, समान नागरिकत्व मिळालं पाहिजे. जी आपण गायला गोमाता म्हणतोय त्या गायला राष्ट्रीय गोमाता दर्जा मिळाला पाहिजे. आणि ह्या लव जिहाद सारखे जे असे जे काही विरोधी काय धर्मांतरण होत आहे ह्या सगळ्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, त्याच्यावर कायदा प्रतिबंध झाला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदू राष्ट्र घोषित झालं पाहिजे. पण हे हिंदू राष्ट्र घोषित होण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला मला सांगा. प्रत्येक वेळी आपण म्हणतो की कितीतरी संविधान हा चेंज झालाय, बदललाय, 125 वेळा संविधान बदललं गेलं. मग 125 वेळा संविधान बदललं तर एक वेळा 126 वेळा जर संविधान बदललं तर हिंदू धर्मासाठी जर बदललं तर कुठे कमी होतंय? पण आमच्यातले अर्धे काही म्हणतात की संविधान रात्री 2:30 वाजता कोर्ट म्हणजे जज येऊन न्यायालय उघडू शकतो, फक्त आमच्या संविधानाची जर मागणी केली तर आमच्यातलेच करंटक म्हणतात की त्याला फाशी देऊ नका, त्याला बिर्याणी खायला घाला. पण त्याच्या अशा अराजकता माजवणाऱ्या लोकांना तिथल्या तिथे कारण आता हा राजशाही लोक नाही राहिलेला नाहीये, हा लोकशाही झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला चौका चौकात फाशी देता येत नाहीये. मग लोकतंत्र जर तयार झालेलं आहे तर त्या लोकतंत्रामध्ये संविधानाचे अधिकार बदलवण्याचं काम ह्या आपल्याकडे समाजात असणारे काही आपण घटक तयार केलेले आहेत, ज्यांना आपण विधानसभेवर राज्यसभेवर बसवलेत, अशा लोकांनी हे सगळं करायला हवं. साधू संत फक्त कुंभमेळ्यामध्येच गेल्यानंतर ओरडतो किंवा त्याच्या आश्रमात असणारा आपल्या वैयक्तिक शिष्यांबरोबर बोलत असतो, पण जेव्हा सभेमध्ये बोलतो तेव्हा त्याचं फक्त मार्मिक बोलणं हे फक्त 2 मिनिटाचं किंवा अर्ध्या तासाचं असतं, त्याच्या उपरांती नसतं. म्हणून मी नेहमी प्रत्येक वेळी माझं भाषण लावल्यानंतर खरोखर मी आधीच इथल्या आयोजकांना सगळ्यांना म्हटलं होतं की मला षष्टीपूर्तीबद्दल नका बोलू, कारण मी जर बोलायला लागले तर मग खूप असं काही वेगवेगळे विषय वाढत जातात. मग जे संघात असतील किंवा विश्व हिंदू परिषदेमध्ये असतील किंवा बाहेरचे असतील, मग त्यांची कुठेतरी मन ही कुलुषित होतात किंवा दुखायला सुरुवात होतात आणि त्याच्यानंतर त्यांनाच मिरची लागत असते की माईंनी असं आम्हाला नाही बोलायला पाहिजे होतं. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा प्रखर प्रकाशात घालून देते की विश्व हिंदू परिषद जेव्हा अलिबागमध्ये सुरू झालं होतं तेव्हा खूप मोठ्या प्रामुख्याने तेही एक गाजावाजा होता, त्याच्यामध्ये प्रामुख्याने खूप असा जनसमुदायाचा लोट तयार होता. म्हणजे आताची ही जी काही माणसं दिसतात, जी मंडळी जी बसलेली आहेत, ह्याच्यापेक्षाही नुसते सदस्य होते. मग ते आज सदस्य बाहेर का गेले, त्यांना बाहेर जावंसं का वाटलं, संघामधनं काही गोष्टी का बाजूला सरतायत किंवा त्यांचे विषय का पटत नाहीयेत किंवा ते पटतायत पण ते करण्याची आम्हाला अथॉरिटी नाहीये म्हणून आम्ही तिथे तिथे थांबत नाहीयेत, किंवा पटतंय पण आम्हाला बोलता येत नाही, आमच्याकडे कोणतं हे नाहीये, अशा ह्याच्यातूनच हे संघातली किंवा विश्व हिंदू परिषदेतली लोक बाहेर सरकली होती. मला आज त्याचा आनंद वाटतोय की खरोखर पटेल साहेबांनी, शहादादांनी आणि इतर काही पत्रिकेत नावं आहेत, मला काही लक्षात येत नाही कारण मी फार काही आता अलिबागमध्ये राहत नाहीये, तर त्या लोकांनी हा जो समुदाय गोळा केलेला आहे एका छत्राखाली आणून ठेवलेला आहे. कारण आपल्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर सिम्बॉल बघितलं विश्व हिंदू परिषदेचं ते झाड आहे, तर त्या खरोखर त्या इतकंच परिवार ते एका झाडामध्ये त्यांनी आणून ठेवलंय, खरोखर त्यांचं कौतुक करावं लागेल, त्यासाठी एक बार टाळ्या होऊ द्या. कारण हिंदू धर्माची व्याख्या, धर्म जर म्हणायला गेलो तो प्रत्येकाची व्याख्या वेगवेगळ्या पद्धतीने आहे. कारण आपला हा देशच आणि आपल्या हिंदू धर्मातली लोक ही इतकीच मवाळ आहेत की ते खूप प्रेमळ असतात. आपण म्हणतो की कोकणातली लोक प्रेमळ असतात, पण तसं नाही आहे. हिंदू धर्मामध्ये असणारी प्रत्येक माणूस हा मवाळ आणि प्रेमळ आहे. तो हिंदू धर्मासाठी प्रत्येक वेळी पेटून उठायची त्याची तयारी असते. फक्त ती आग लावणाऱ्याने आणि ती चिंगारी पेटणाऱ्याने व्यवस्थित पेटून जर घेतली तर हा हिंदू धर्म पुढे जायला टाइम लागणार नाही.
मी प्रत्येक वेळी म्हणते, ह्या सगळ्या गोष्टीसाठी टाळ्या वाजवू नका, शेवटला एकदाच काही त्या टाळ्या वाजवा. कारण ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला माहिती असेल की आता बांगलादेशामध्ये हा सगळा जो चाललेला आहे माज, तो हिंदू धर्मामध्ये आपल्या भारतामध्ये तयार झाला नाही का? तो झालेला आहे. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक आपण आताच होत चाललेलो आहोत, कारण त्यांच्या हिंदूला फक्त एकच कायदा आहे की हम दो हमारे दो किंवा हम एक, आणि मुसलमानांना हम चार उसके 50, उसके 40, उनके 80, असा त्यांना कायदा. मला नाव घ्यायलाही त्यांचं काही वाटत नाहीये, कारण ती लोक ही परप्रांतीय जी लोक आहेत, ती घुसखोरी करून आलेली आपल्या लोक आहेत, त्यांना आपण कसे स्थान देतो? तर आपल्या इथे राहायला आल्यानंतर आपण काय म्हणतो, अरे त्याचं कोण नाहीये, त्याला सगळं तो गाव देश सोडून आलेला आहे, त्याला आपल्या इथं राहायला द्या. मग त्याचा आधार कार्ड बघायचं नाही, पॅन कार्ड बघायचं नाही, आणि मग त्याच तो आपल्या इथे राहणार आणि आपल्या पोरीबाईंवर तो नजर टाकून बसणार, त्याचं रिलेशन तिथे होत राहणार. मग आपण म्हणणार की आता तो कुठे त्याच्या गावाला जाणार आहे, जाऊ दे, आपली मुलगी आपल्याच घरात राहणार आहे, त्याच्याशी लग्न लावून द्यायचं. आणि मग लग्न लावून दिल्यानंतर मग त्याला तिथली प्रॉपर्टी द्यायची, मग तो तिथे बिझनेस करणार, तो तिथे राहणार. आणि कालांतरानंतर मग त्याचं कुठल्या तरी एका दुसऱ्या स्त्रीबरोबर संबंध तयार होणार. आणि मग त्यानंतर हा आपल्याला, आपण त्या मुलीला जेव्हा त्रास होते पण तेव्हा तिला बघायला जाणार, तेव्हा ती आपल्याला काही सांगण्याचा प्रयत्न करत नाही. कारण का ती म्हणते, मी माझ्या आई वडिलांना आधीच एवढा त्रास दिलाय तर आता का त्रास देऊ. आणि मग त्याचं रूपांतर इतकं मोठं होतं की त्यानंतर त्या मुलीचं तिला आपण विचारायला गेलो, कारण मी आता प्रत्येक वेळेस लव्ह जिहादचं काम करते तेव्हा त्या मुलीला मी विचारायला जाते, बोलते, तेव्हा ती म्हणते, मेरा अब्दुल ऐसा नहीं है. आता मेरा अब्दुल ऐसा नहीं है म्हटल्यानंतर मग आम्ही त्या मुलीला काय म्हणणार, किंवा तिला त्या मुलाला काय शिक्षा करणार? पण नंतर थोड्या दिवसांनी कळतं की हा अब्दुलने तिचे 32 तुकडे दिल्लीला नेऊन कुकरमध्ये शिजवलेले असतात. म्हणजे या अशा सगळ्या घडामोडी चालत असताना आम्ही लव्ह जिहादचं काम कसं करावं, आणि आम्ही करत असताना आमच्याच इथली लोक त्या मुलीला, म्हणजे मी इथेच आता थळमध्ये काही प्रकरण झालेलं आहे, माहिती असेल सगळ्या लोकांना, थळमध्ये प्रकरण झालं, मुसलमान मुलगी, हिंदू मुलगी मुसलमान मुला, त्या मुलाचे जवळजवळ 4-4 अफेअर, त्याची लग्नही झालेली होती. आणि अशा मुलीला समजावून सांगितलं तरी ती मुलगी तिथे जाऊन आली. त्याच प्रकारे आता दुसरा गोष्ट म्हणजे आता मी साताऱ्याला गेलो होते, साताऱ्याला त्या मुलीचं प्रेम त्या मुसलमान मुलाबरोबर होतं, त्या मुलीबरोबर त्याने अफेअर केलं, त्या मुलगी ती प्रेग्नेंट राहिली आणि शेवटच्या क्षणाला म्हणतो की मी लग्न करणार नाही. आणि त्या मुलीचं परिस्थिती खूप बिकट असताना त्या मुलीने सुसाईड करून घेतलं, फाशी लावून घेतली स्वतःला.
आम्ही पोचेपर्यंत हा विषय सगळा रफादफा केला होता. पोलीस यंत्रणा सुद्धा तिथे शांत झाली होती. प्रशासनाला आम्ही जोर लावला तेव्हा कुठे ते प्रकरण बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मला फोन आले होते की तुम उसमें से बाहर निकलो, नहीं तो तुम्हारा काही खैर नहीं. मी म्हटलं तुला जे करायचं असेल ते कर पठ्ठ्या, मी समोर तुझ्या, तू कुठे असशील तिथे मला बोलव, मी तुझ्या समोर आहे. आणि माझी तयारी आहे. हे करत असताना आपल्या मुली त्यांच्या तयार होत नाही, कारण ईर्ष्या तयार होत नाही, त्याला जबाबदार आहेत आई वडील. आता तुम्ही सगळ्यांना राग येत असेल की मी आई वडिलांवर आले म्हणून, पण आपली मुलगी 24 होते कोणाच्या वर कनेक्ट आहे आणि आपल्या मुलींना जर नेहमी आपलं घर मोठं असावं, पण त्या घर मोठं असल्यानंतर मुला मुलींना प्रायव्हसीसाठी बेडरूम असावं, काय तर म्हणे स्टेटस आहे. पण त्या स्टेटसमध्ये ती मुलगी एकांत रूममध्ये राहून तो मुलगा किंवा ती मुलगी त्या मोबाईल बरोबर ती काय खेळते किंवा काय करतं हे आपल्याला काहीच माहिती नसतं. जेव्हा काहीतरी असेल तर तांडव होतात तेव्हा ते बाहेरच्यांनी कळतं आणि मग आपण म्हणतो हे सगळं बाहेरच्यांना आधी कळलं, आम्हाला खूप उशिरा कळलं, पण सगळं आपल्याला माहिती असतं. कारण आपण पहिली जुनी पद्धत होती की आपले वडील खोटवर झोपायचे आणि आपण सगळीजण खाली एका लाईनीत झोपलेले असायचो, एकमेकांना हातात हात, गळ्यात गळे आणि खूप जवळीनं असं झोपायचो. कारण कुटुंब पद्धती आपल्याकडची निघून गेलेली आहे आमच्या कोकणामध्ये, कारण मी गोव्याची आहे, मालवण साईड, त्यामुळे आमच्याकडे वरसावळ म्हटली जाते. वरसावळ म्हणजे काय प्रकार आहे तर एक वर्ष एका म्हणजे ती काढली कारण त्याचं कारण का तर एक वर्ष एका भावाने करायचं, एक वर्ष खर्चाचा दाब कमी होण्यासाठी, पण नाती कमी होण्यासाठी केली नाही. पण आपण पर्याय काढणारी माणसं नेहमी, त्यामुळे आपण पर्याय काय काढतो, ह्या वर्षी त्याचीच वरसावळ आहे ना तर त्यानेच गणपती आणावा, त्यानेच खर्च करावा, दुसऱ्या वर्षी माझा आहे तेव्हा मी माझं मी बघेन, मी माझं मी करेन. अहो पण ह्या सगळ्या पद्धती आपण कशासाठी केल्या? कुटुंब व्यवस्थेसाठी केल्या की खर्चाचा दाब कुठेतरी कमी व्हावा म्हणून, महागाई वाढली म्हणून. नाती तोडावी किंवा ती नातं तुटून आपल्या मुलांपुढे काहीतरी वेगळं उद्दिष्ट मांडावं, हे वेगळं आणि ते वेगळं म्हणून नाही आपण हे केलेली वरसावळ. पण लोकांनी त्याचा विपर्यास केला आणि त्या सगळ्या वरसावळीचा प्रकाराचा पूर्णपणे बट्ट्याबोळ करून आपापल्या पद्धतीने गणपती आणायला लागले. एका एका घरात गणपती चार चार. काय झालं, गणपती का आणताय तुम्ही असं विचारलं तर तो म्हणतो की मी गणपती ह्यासाठी आणतोय की माझ्या मुलाचा नवस होता, त्याला ताप भरला होता भरपूर, माझ्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट झाला तर तो जगावा म्हणून. अहो मग तो जर चार गणपती आणून जर तो आशीर्वाद देणार होता, मग एक गणपती आशीर्वाद देणार नव्हता का? म्हणजे आपली कुटुंब व्यवस्था किती खिळखिळीत करून ठेवली आपण. आणि आपण हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघतोय की आपण हिंदू राष्ट्र घोषित करा, नाही होणार हिंदू राष्ट्र घोषित.
आतापर्यंत सगळीजण म्हणत होते हिंदू राष्ट्र घोषित करा किंवा घोषित करण्यासाठी प्रयत्न करते. मी म्हणते हिंदू राष्ट्र कदापि घोषित होणार नाही. त्याचं कारण म्हणजे जोपर्यंत कुटुंब व्यवस्था एकच एका छताखाली येत नाही तोपर्यंत हिंदू राष्ट्र घोषित होणार नाही. त्याच्यानंतरचा जो समाज आहे, त्याच्यानंतरची जी स्वाध्याय पाया येतो किंवा त्याच्यानंतरचा जो आपण परिवार बघतो कुटुंब भारत, तेव्हा हिंदू राष्ट्र घोषित होऊ शकतं. पण त्यासाठी कुटुंबातून आपण एकत्र यायला हवं. तुम्हाला माहिती नसेल, आजपर्यंत मुलींचे विषय घेऊन किंवा समाजामध्ये जातीयवाद घेऊन, पण जातीयवाद कसे घेतले जातात? धर्मनिरपेक्षता हा शब्द वापरून घेतले जातात. म्हणजे जास्त करून वकील साहेब सांगू शकतात, राजनाथ सिंगांनी मला वाटतं ते धर्मनिरपेक्षता हा शब्द वापरला होता. पण धर्मनिरपेक्षता हा शब्द नसून पंथनिरपेक्षता हा शब्द वापरायला पाहिजे होता. कारण पंथा धर्म हा प्रत्येक गुजराती धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, पण त्या सगळ्या धर्मामध्ये ख्रिश्चन धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, हिंदू धर्म आहे, पण त्याच्यामध्ये जातीय वेगवेगळे आहेत आणि जातीयमध्ये पंथामध्ये असणारे निरपेक्षता वेगळी आहे. पण आपण तसं केलं नाही आणि आपण समाजामध्ये आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी आपण वेगवेगळ्या जातीमध्ये तिढातिढ निर्माण केलेला आहे, भावाभावामध्ये केलंय, जाती जातीमध्ये केलंय. आज आरक्षणाचे निर्णय, वेगवेगळे निर्णय आपण बघतोय, कोणाकोणाला आरक्षण हवंय त्यासाठी प्रत्येक जण आरक्षणासाठी आज डोकं फोडतोय, प्रत्येक जण आपला आपला नेता शोधतोय, प्रत्येक जण. मला सांगा, राजकारणामध्ये आपण बघताना आपल्याकडे नसेल बहुतांशी, कारण आपल्याकडे सगळा हा आगरी समाज आहे, मराठा समाज किंवा इतर समाज आपल्याकडे जास्त नाही आहे प्रामुख्याने, त्यामुळे आपल्याकडे तो बघायला मिळत नाही. पण जर तुम्ही विदर्भ मराठवाड्यामध्ये गेलात तर आतापर्यंतचे जे आमदार खासदार होते ते सगळे मराठवाड्यातलेच होते आणि त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये काय केलं हे मला माहित नाही, पण त्यांनी त्यांची पोळी भाजून घेतली. आणि आता जेव्हा सगळे जे का म्हणजे वाद तयार होत आहेत ते फक्त आरक्षणाविरुद्ध चाललेले आहेत. पण आम्ही खूप छान, म्हणजे मी स्वतःला, मी अलिबाग नगरीतली आहे, माझं बालपण अलिबाग नगरीमध्ये गेलं, माझं शिक्षण अलिबागमध्ये गेलं आणि मला खरोखर या अलिबाग नगरीमध्ये खूप मला छान बोलावंसं वाटतं आणि एक प्रामुख्याने कौतुक करावं लागतं. फक्त एकच गोष्ट म्हणते की या अलिबाग नावाचं, आता अलिबाग हे नाव का पडलंय, कशा पद्धतीने त्याचं त्यातमध्ये खोलात नाही जाणार आहे, पण मी इतकंच म्हणू शकते, इथे आमदार साहेब आहेत, गटनेते आहेत, त्यांना सगळ्यांना आणि इथे जनसमुदाय आहे, ह्यांना मी एकच प्रस्ताव मांडू शकते की अलिबाग नगरी बदलून त्याचं कुलाबा नगरी करा, स्त्रीबाग करा, अजून काहीतरी बाग ठेवा, रामबाग करा, पण हे अलिबाग हे नाव बंद करा. कारण का अलिबाग नाव बंद नाही झालं तर त्याच्यामध्ये ही जी काही परप्रांतीची लोक आहेत किंवा पिक्चरमध्ये सिनेमा वगैरे करणारे लोक आहेत ती त्याच्यामध्ये नंतर काय म्हणतात, अरे वाद झाला किंवा काय झालं, मी काय अलिबागवरनं आलोय का?
म्हणजे आपल्याला त्याच्याबद्दल पण राग आहे. म्हणजे आपण डोकं कोणासाठी फोडतोय? त्या अलिबागच्या नावासाठी फोडतोय, पण अलिबाग हे नाव कोणाचं आहे? मग खरोखर मगाशी मला वाटतं शहादादांनी इतकं छान नाव घेतलं की स्त्रीबाग, नाही मला ते धुळेदादांनी म्हटलं स्त्रीबाग, हे स्त्रीबागच हे नाव कायम ज्वलंत ठेवा असं मी म्हणेन. आणि पुन्हा एकदा कौतुक करण्याचा प्रयत्न करते ते म्हणजे ह्या मी कुठल्या राजकीय वर्तुळातनं मी चालत नाही आहे आणि राजकीय वर्तुळात चालता येत नाही मला, हे प्रत्येकाला माहिती आहे. कारण मी आजपर्यंत दिल्लीपर्यंत मी भाषणं करते आणि गल्लीपर्यंत मी राजकीय वर्तुळामधल्या माणसांना कोणाचंही मी चांगलं म्हणते असं नाही, पण मला प्रामुख्याने म्हणता येईल की एक माणूस म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून इथे बसलेले आमदार महेंद्र शेठ दळवी खरोखर जेव्हा जेव्हा इथे प्रामुख्याने धर्माचं काम करायला जेव्हा सुरुवात होते आणि धर्म करण्याची जेव्हा तयारी दाखवली जाते किंवा धर्मासाठी यावं लागतं पुढे, तेव्हा हे महेंद्र दळवी शेठ पुढे असतात. कारण मी जेव्हा इथे संत समागम केला होता त्या टायमाला मी प्रामुख्याने बघितलं होतं की त्या टायमाला मी अनेक मोठमोठे कोळी बांधवासाठी सुद्धा मी मोठा कार्यक्रम केला होता. पण ते कार्यक्रम करताना सुद्धा माझ्याकडे कितीतरी फायनान्शियल, कारण राजाश्रयाशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही. हे सगळं जे ते तुम्ही बघताय लोकसभा म्हणजे आता हा हॉल वगैरे घेतलाय किंवा इथं सगळं केलंय, हा ह्याला राजाश्रयच लागतो. हा संघाने जरी किंवा विश्व हिंदू परिषदेने जरी कार्यक्रम केला तरी त्याच्यामध्ये काही राजाश्रयाचे हात आहेत, त्याशिवाय हा कार्यक्रम होत नाही. ही सत्यता आपल्याला नाकारता येणार नाही. आणि मग त्यावेळी अशी काही माणसं आहेत समाजामध्ये, मग त्यासाठी महेश मोहिते असू दे, इतर काही मान्यवर असू दे, नाईकदादा असू दे, विद्याधर महाराज हबप असू दे किंवा अजून काही संप्रदाय असू दे, ते प्रामुख्याने उभे राहिले आणि त्या संत समागमासारखे असे मोठमोठे कार्यक्रम त्यांनी यशस्वी करून दाखवले. हा माझ्या रायगड जिल्ह्याचा गौरव असल्यामुळे मी फक्त ह्या नावांची नावाचा उल्लेख केलेला आहे. बाकी त्याच्यामध्ये माझं कोणतेही राजकारण किंवा पॉलिटिशियन नाही आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करताना आपण जे काही बांगलादेशामध्ये सगळ्या व्यवस्था चालू आहेत किंवा मुंबईमध्ये आता मला वाटते उरण साईडला काहीतरी शिंदे मुलीचा किंवा पवार मुलीचा काहीतरी हे झालं होतं, तेव्हा या सगळ्यांसाठी आपण कॅन्डल काढले जातात. कशासाठी ते आपण कॅन्डल काढले जातात मला काही अजून कळलं नाही. कारण ह्या सगळ्या कॅन्डल काढण्यापेक्षा तुम्ही धर्माचा अभ्यास करा. आत्ता रायगड जिल्ह्याची परिस्थिती मी सांगते, रायगड जिल्ह्याचा आकडा सांगते की 26,000च्या वरती FIR दर्ज आहेत 8 ते 9 महिन्यामध्ये मुलीच्या रॅपिंग केसीच्या.
मग 26,000 म्हणजे कमी आकडा झाला का? मग मी आज कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत लव जिहादचं काम करते. 750च्या वरती मुली आज मी लव जिहादसाठी सोडवल्या, विदाऊट केसमध्ये केल्या आणि आज त्या मुली परत हिंदू धर्मामध्ये कन्वर्ट केला. प्रत्येक मुलगी ओरडून सांगत होती की मला कशा प्रकारे बाप्तिस्मा केला जातो, कशा प्रकारे मला मटण खायला घातलं जातं, कशा पद्धतीत मला कुराण वाचायला लावलं जातं, अशा माझ्या प्रत्येक मुली सांगत होत्या, ओरडून ओरडून सांगत होत्या. त्याच्यामध्ये त्यांच्या काही चुका असतील, मी म्हणत नाही की सगळं माझंच चांगलं होतं म्हणून, माझ्या मुलींच्या चुका असतील, पण ह्या परप्रांतीयांनी असे फतवे काढलेले आहे की ह्या मुलींना जेवढं काय खर्च लागेल, त्यांना फिरवण्यापासून ते त्यांना खानपानापासून किंवा त्यांना ड्रेसपासून जे काही मटेरियल लागेल ते त्याचा तुम्हाला तुम्हाला मजरामधनं तुम्हाला पैसे पुरवले जातील, पण ह्या मुलींना तुम्ही आपल्या धर्मामध्ये कन्वर्ट करा. आपल्या मुलींचे रेट लावलेले आहेत 4000, 3000. हिंदू धर्माची जर मुलगी असेल तर तिचा 3000 रेट, ख्रिश्चन धर्म आपल्या पंजाबी मुलगी असेल तर तिचा 4000 रेट आणि गुजराती मुलगी असेल तिचा 7000 रेट, असे रेट लावलेले आहेत. आणि आतापर्यंतच हे सगळे रेट लावलेले जे सगळ्या केसेस आहेत FIR जर केलेल्या आहेत, जर बघायला गेला तर पंजाबमध्ये 40,000च्या वरती केसेस पडलेल्या आहेत. भारतामध्ये आपल्या जर बघायला गेला तर जवळजवळ 8 लाखाच्या वरती केसेस आज पडलेल्या आहेत. त्या मुली मगाशी दादाने सांगितलं की त्या मुली कुठे गायब आहेत ह्याचा कोणालाही ठामपत्ता नाही आहे, कुठल्या परिस्थितीत आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा सांगते की ही अर्थव्यवस्था किंवा ह्या सगळ्या व्यवस्था बघताना पहिली कुटुंब व्यवस्था बघा आणि ह्याच्यातून हिंदू धर्म कसं सक्षमीकरण करता येईल, कसं काय करता येईल, अनेक संघटना पुढे येत आहेत. त्याचप्रमाणे एक संघटना म्हणजे पोयनाड येथे कला आविष्कार इंटरनॅशनल म्हणून संघटना एक काम करते की त्याच्यामध्ये ज्या मुली किंवा जी मुलं सतत मोबाईलवर कनेक्ट असतात, कोणाशी बोलतात, ज्या सोशल मीडिया आहेत, फेसबुक, व्हॉट्सअप किंवा इतर काही इंटरनॅशनलच्या काही हे आहेत की त्याच्यामध्ये गुंतून जातात, त्याच्यातून कसं बाहेर काढता येईल, समाजामध्ये ज्या काही जो समाज आपल्यापासून दूर गेलेला आहे किंवा आपल्यापासून वंचित राहिलेला आहे समाजात येण्यासाठी, त्या समाजासाठी आपल्याला काय चांगलं कार्य करता येईल, त्यांना आपल्याबरोबर कसं घेऊन जाता येईल, हे काम करण्याचं काम विश्व हिंदू परिषद आणि त्याच्यामध्ये असणारे आयाम हे करत आहे आणि खूप छानपैकी त्याचं काम चालू आहे. आणि खरोखर खूप काही बोलण्यासारखे विषय आहे, पण मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न करते, कारण का माझी वेळ होती 11:30 ते 12:30 आणि आता वेळ झाली आहे 1. पण इथे मी जे काही शब्द म्हणाले ते शब्द मला माहिती असतील की इथे असणारे सगळीच लोक माझ्या मताला घेऊन चालणारी असतीलच असं नाही.
किंवा त्याच्यामध्ये काही करंटक असतील, काही मीडिया मॅनेजमेंटची लोकं असतील, काही त्याच्यामध्ये माझ्या वावटळे उठवणारी लोकं असतील, पण माझं जे काही मी बोललं असेल किंवा ह्याच्यासाठी मी माफी सर्वांची मागणार नाही, कारण मी माझ्या मतावर स्पष्ट आहे आणि मी जे बोललेले आहे ते पूर्णतः मी शाश्वत रूपाने बोललेले आहे आणि त्याच विचार मी ठाम असल्यामुळे मी कोणाचीही माफी मागत नाही. आणि खरोखर ह्या कार्यक्रमाला सगळेजण आल्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांचे गोड कौतुक आणि मा भगवती, महाकाल आणि श्रीराम, कारण ह्या भूतलावर तीनच जगद्गुरू होते. एक म्हणजे श्रीकृष्ण देवता, दुसरे म्हणजे शंकराचार्य आणि तिसरं म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज. ह्या तीन देवतांना स्मरून तुम्हाला माझ्याकडून पूर्णतः जगदंबा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करू दे. तुमच्या सर्व असणाऱ्या भावी वाटचालीला माझ्या शुभ आशीर्वाद. आणि ह्या धर्मप्रवाहात सगळ्यांनी उड्या घ्या की मोक्ष हा फक्त परमार्थात मिळत नाही, तर जो धर्माचं काम करतो मग त्या धर्माला कसाही टेकू लावला, कारण श्रीकृष्णाने गोवर्धन उचलला पण त्या गोवर्धनाला फक्त करंगळीवर उचलला आणि त्याला जे बालगोपाळाने टेकू लावला त्यामुळे तो गोवर्धन हा शाश्वत रूपाने उभा राहिला. त्यामुळे तुमचं कुठल्याही पद्धतीने जेव्हा तुम्ही धर्मामध्ये काम करता आणि धर्मामध्ये पुढे येता तेव्हा खरोखर मा जगदंबेचा आणि महाकालचा या विश्वातील देवतेचा तुमच्यावर आशीर्वाद राहतो. आणि तो कुळाचार खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आई वडिलांनी जो कुळाचार दिलेला आहे, जो कुलदैवत आहे आणि जी समरसता आपल्याला कुटुंबाची दिलेली आहे ती समरसता सगळ्यांनी पाळा आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा, असे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे जय श्रीराम.
रहाट महामंडलेश्वर भगवती ताईंनी आपल्याला आशीर्वचन दिलेले आहे आणि हे आशीर्वचन स्वीकारून आपण इथून पुढे जाताना चिंतन करून जावे आणि हिंदू समाजाचं मार्गदर्शन कसं होईल आणि हिंदू समाज अखंड भारतासाठी आणि या भारताला खंडित न होऊन देण्यासाठी कसं जागृती करेल, कारण येणारं संकट हे तुमच्या माझ्या घरापर्यंत येणार आहे, तुमच्या दुकानांपर्यंत, तुमच्या व्यवसायापर्यंत, तुमच्या घरातील महिलां.